मिरजेत शिंदे गटाच्या शिवसेना युवा समन्वयकावर खुनी हल्ला. मिरजमध्ये आर्थिक घेवाणीतून खुनी हल्ला केल्याची घटना घडली आहे. यामध्ये पदाधिकारी मतीन काझी यांच्यासह हॉटेल मालक व त्यांची पत्नी देखील गंभीर जखमी झाली आहे. अधिक माहिती अशी की मिरजेत रवींद्र येसुमाळी यांचे हॉटेल आहे. हॉटेल मालक व एका कामगाराचा आर्थिक देवाणघेवाणीतून वाद सुरू होता. या वादात अमन गोदड, सोहेल नदाफ, शंकर रिक्षावाला व शिव अतनीकर हे हॉटेलवर येत जोरदार राडा केला. यावेळी हॉटेल मालक रवींद्र येसुमाळी व त्यांची पत्नी वैशाली येसुमाळी यांच्यावर कोयत्याने हल्ला केला. यावेळी मतीन काझी याने मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. यामुळे हल्लेखोरांनी मतीन काझी याच्यावर देखील हल्ला केला. यामध्ये काझीसह तिघे गंभीर जखमी झाले आहेत. या हल्ल्यानंतर मतीन टोळीने संशयितांच्या घरावर मध्यरात्री हल्ला करून साहित्याची तोडफोड केली. दरम्यान दोन गटात झालेल्या हल्ल्यामुळे मिरजेत मध्यरात्री मोठ्या प्रमाणात जमाव देखील जमला होता. पोलिसांनी लाठीमार करून जमावाला पांगवले. जखमी झालेल्यांना रुग्णालयात उपचार सुरू असून हल्लेखोर पसार आहेत.